रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जप कसा करावा, जप करण्याचे नियम, तरच आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल. बरेच जण जप करतात, पण जर तो जप योग्य पद्धतीने केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते. म्हणजे नामस्मरण करताना ते देखील मन स्वच्छ असतानाच केले तर त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असे म्हटले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक परंपरा, चालीरीती आणि मान्यतासुद्धा आहेत. आपल्या देशामध्ये शेकडो मंदिरं आहेत. विविध धर्म, जाती, पंथ नांदतात. धर्म, विचार, पद्धती, चालीरीती, परंपरा या सगळ्या वेगवेगळ्या जरी असल्या तरी एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे नामस्मरण. ज्या व्यक्तीची देवावर श्रद्धा आहे ती व्यक्ती भगवंताचे नामस्मरण नेहमी करत असते. नामस्मरणामध्ये एक अफाट शक्ती आहे. देवाची साधना करण्याचा नामस्मरण एक मार्ग आहे. नामस्मरण हा उपासनेमधील एक प्रकार आहे. नामजप हा कोणालाही हानिकारक नाही. नामजप करण्यासाठी वयाचे कोणतेही बंधन नाही, म्हणजे कोणत्याही वयाच्या व्यक्ती नामजप करू शकते. काम करताना, झोपताना, उठताना, बसताना नामस्मरण तुम्ही कधीही करू शकता. देवाने दिलेली अमूल्य अशी देणगी आहे की ज्याच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्णतः सुखी होतो. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही. म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केलं तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल. नामस्मरण करण्यासाठी, जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला नामस्मरण केल्याचे पूर्ण फळ मिळते, तर ते नियम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला या संपूर्ण माहितीचा पूर्ण उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल. तुमची देखील सर्व संकट नष्ट होतील. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा. नंबर एक, जप माळेवर जप केल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा. डाव्या हाताने कधीही माळेला स्पर्श करू नये. नंबर दोन, नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये. माळेवर जप करताना मण्यांचा आवाज करू नये. जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी. नंबर तीन, कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना, स्नान केलेले नसताना चुकूनही माळेला स्पर्श करू नये.
जप करण्याची पद्धत. शास्त्रनिहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटांच्या सहाय्याने जप करावा. गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बाधांपासून मुक्ती मिळते. म्हणजेच जप करताना आपल्या हातावर आणि जपमाळीवर काहीतरी कापड झाकून ठेवावे, त्यामुळे तो जर अतिशय प्रभावी होतो असं शास्त्रामध्ये सांगण्यात येतं. अंगठ्याच्या साहाय्याने जप केल्याने मोक्षप्राप्ती होते. तसे तर्जनीने जप हा शत्रुनाश होतो. मध्यमेने जप धनप्राप्ती होते. अनामिकेने जप शांती प्राप्त होते. करंगुळीने जप सुंदरता प्राप्त होते. जप करण्याची योग्य पद्धत. जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी, मात्र शेवटी मेरुमणी ओलांडून पुढे जाऊ नये. जर पुढे चालू ठेवायचा असेल असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमण्याकडे यावे. जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे, यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते, अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते. जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता ताम्हणात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कुणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या, चांदीच्या किंवा हस्तिदंताच्या डबीमध्ये ठेवावी. ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी. जपमाळ कोणत्याही प्रकारची असो, प्रत्येक माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. एकशे आठ मण्यांचीच माळ आपल्याला नामस्मरण करण्यासाठी वापरता येते. तर या माळेमध्ये एकशे आठ मणीच का असतात असा प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकतो. तर पहा, बारा नक्षत्र आणि नऊ ग्रह त्यांचा जर गुणाकार केला तर एकशे आठ येतो. त्यामुळे या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. त्याचबरोबर दुसरी आख्यायिका अशी आहे, एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कलांचा यामध्ये संबंध दिलेला आहे. एक वर्षामध्ये सूर्य एकवीस हजार सहाशे कला बदलतो. सूर्य वर्षभरामध्ये दोन वेळेस आपली स्थिती बदलतो. सहा महिने उत्तरायण आणि सहा महिने दक्षिणायन. अशा प्रकारे सूर्य सहा महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळा कला बदलतो. याच दहा हजार आठशे संख्येमधील शेवटचे दोन शून्य काढून माळेमध्ये एकशे आठ मण्यांची संख्या निश्चित केलेली आहे.
प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा. जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो, कारण कारण ब्रह्ममुहूर्तावर जप करताना आपले मन शुद्ध असते, पवित्र असते आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी असतो. जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी, तिची व्यवस्थित काळजी घ्यावी, कारण आपण प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळेवर करत असतो. त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळेची देखील काळजी घेणं, ती स्वच्छ ठेवणे तितकंच गरजेचं आहे. जप करता गोमुखीचा उपयोग करावा. जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं, म्हणून जपमाळ अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणालाही दिसणार नाही. मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या पेपरमध्ये गुंडाळून जी कोणाला दिसणार नाही, कोणाच्या नजरेस पडणार नाही अशी ठेवू शकता. माळेकडे अवधान न जाता त्या माळेतील मणी सहज सरकवता येतील असे असावेत. माळेतील मणी खेळते असावेत, म्हणजेच जप करताना आपल्याला सहजरित्या ते खाली सरकवता येतील असे असावेत. जप जपमाळ तुटली फुटली नसावी. करंगळी शेजारचे बोट व अंगठा या दोन्ही बोटांनी माळ पकडून मधल्या बोटांनी मणी सरकवावेत. सवयीने ते अंगवळणी पडते. जर तुम्ही दररोज जप करत असाल तर या गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मणी सरकवला जातो. जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कापडाच्या पिशवीत ठेवावी. पिशवी लहान व स्वच्छ असावी. ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे. माळेमध्ये सामावलेले मंत्र, शक्ती तसेच सामावून राहते, ती इतरांच्या नजरेस पडत नाही. जर तुम्ही बाथरूमला गेला असाल, बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये. देवी लक्ष्मी अशा माणसांवर कोपते, कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो. राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा शौचालयामध्ये माता लक्ष्मीचा जप करू नये. आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असं काही चुकूनही करू नका. जपमाळेचे पवित्र टिकून राहिले पाहिजे.
म्हणजे त्याच्यावर आपण केलेला जप हा फलद्रूप होतो. जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते, माळेमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे. म्हणून जपमाळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका, ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली, म्हणजे तुमच्या जर देवघराला ड्रॉवर असेल तर तिथे देखील ठेवू शकता. परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग अस्वच्छ ठिकाणी ठेवू नका. नामजपासाठी तुम्हाला कोणतंही सोवळं ओवळं पाळायची आवश्यकता नाही. नामस्मरण करताना विविध माळांचा उपयोग केला जातो. नामस्मरण करताना कोणकोणत्या प्रकारच्या माळा अधिक लाभदायक ठरू शकतात याची माहिती पाहूया. रुद्राक्षाची माळ, तुळशीची माळ, स्फटिकाची माळ, शुभ्र चंदनाची माळ, कमळगट्ट्याची माळ या माळांमध्ये चमत्कारिक प्रभाव असतो. या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य सिद्धीस जाते. तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय प्रभू श्रीराम श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरली जाते. कारण भगवान श्रीराम, भगवान श्रीकृष्ण हे सगळे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत. म्हणून भगवान विष्णूंचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता. स्फटिकाची माळ स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती यांच्या मंत्रोच्चारासाठी सुद्धा स्फटिकाची माळ वापरू शकता. तसेच स्फटिकाची माळ गळ्यात घातल्यामुळे आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारते. रक्तासंबंधीचे ब्लड प्रेशर म्हणजेच बी पी आणि रागावर तुम्हाला नियंत्रण मिळवायचं असेल तर स्फटिकाची माळ गळ्यात घालावी अशी मान्यता आहे. या माळेचा नक्कीच उपयोग होतो. रुद्राक्षाची माळ रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप करणे खूप शुभ मानले जाते. रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे. या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा. याशिवाय जप माळ सोडून रुद्राक्षाची माळ गळ्यात घातल्यामुळे हृदयरोग, रक्तदाब नियंत्रित राहतो. म्हणजे हृदयाच्या संबंधित काही आजार असतील तर ते आजारसुद्धा ही माळ घातल्यामुळे नियंत्रित राहतात.
रक्तदाब म्हणजे बी पीचा त्रास असेल तर तो सुद्धा बऱ्यापैकी नियंत्रित राहतो. त्यामुळे रुद्राक्षाची माळ गळ्यामध्ये धारण करणं देखील खूप फायदेशीर ठरतं. रुद्राक्षाच्या माळेमध्ये आकस्मिक मृत्यू टाळण्याची देखील मोठी ताकद असते असं सुद्धा म्हटलं जातं. कमळगट्ट्याची माळ. ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते. कमळगट्टा जपमाळ हे एकशे आठ मणी असतात. शुभ्र चंदनाची माळ. कोणत्याही देवतेच्या नामस्मरणासाठी शुभ्र चंदनाची माळ वापरली जाते. देवताच्या पूजनाच्या वेळी चंदन वापरलं जातं आणि वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर शुभ्र चंदनाची माळ गळ्यात घातल्यामुळे शरीर शुद्ध आणि ताजंतवानं होतं. मनामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जेचा संचार तयार होतो. तुम्हाला जर जीवनामध्ये खूप पॉझिटिव्हिटी हवी असेल तर तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये चंदनाची माळ घालू शकता आणि नामजपासाठी सुद्धा चंदनाची माळ तुम्हाला वापरता येईल. रक्तचंदन म्हणजे लाल चंदनाची माळ दुर्गा देवीचा जप करण्यासाठी वापरली जाते. ज्यांना डायबिटीज असतो अशा व्यक्तीने सुद्धा लाल चंदनाची माळ गळ्यामध्ये घालू शकता. तुम्हाला जर जप करण्याची आवड असेल तर तुम्ही त्यासाठी लाल चंदनाची माळ वापरू शकता. देवाच्या जपासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे. म्हणूनच पुरातन काळापासून तपस्वी, ऋषीमुनी, संत हा उपाय मानतात. जपासाठी माळेची आवश्यकता असते. याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाही. रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. रुद्राक्ष साक्षात महादेवाचे प्रतीक आहे. रुद्राक्षामध्ये सूक्ष्म कीटाणू नष्ट करण्याची शक्ती असते. रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोहोचवते असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. म्हणून देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे. याच प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केल्या गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही. यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे. जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते. त्यासाठी माळेचा उपयोग केला जातो. अशाच प्रकारे जपमाळेची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल. तुमचा जप फलद्रूप ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.